सोलापूर लोकसभेसाठी दोन हजार एकोणीसच्या तुलनेत एक लाख वीस हजार मतदान अधिक झालंय. टक्केवारी पाऊण टक्क्यांनी वाढली आहे. त्यामुळे वाढलेली मतं कोणाकडे झुकणार यावर सोलापूरच्या खासदारकीचं गणित सुटणार आहे. मागील निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत सहाही विधानसभा मतदारसंघात मतदान वाढलंय. सर्वाधिक छत्तीस हजार चौतीस मतं सोलापूर दक्षिण मतदारसंघात वाढले असून तेथील लिंगायत समाजाचा टक्का आणि सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या चिमणीचा प्रभाव या मतदारसंघात दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहर उत्तर आणि अक्कलकोट हे हक्काचे तर मित्र पक्षाच्या रूपाने मोहोळ मतदारसंघ किती ताकद देतो यावरच आमदार राम सातपुते यांच्या खासदारकीची स्वप्नपूर्ती अवलंबून आहे. इतर मतदारसंघात हाताचा बोलबाला झाल्याची चर्चा आहे. सोलापूर लोकसभेसाठी बारा लाख एक हजार पाचशे शहाऐंशी मतदान झालंय. त्यात सर्वाधिक अक्कलकोट मतदारसंघात दोन लाख बारा हजार सातशे नव्वद मतदान झालंय. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत अठरा हजार मतदान जादा झालंय. याच मतदारसंघातून भाजपचे राम सातपुते यांना मोठ्या मताधिक्याची अपेक्षा आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यामुळे या मतदारसंघात भाजप लीड घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दुसरीकडे माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे यांनीही आपली ताकद प्रणिती शिंदेच्या पाठीशी उभी केलेली आहे. पण अक्कलकोटमध्ये कमळ लीड घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अक्कलकोट पाठोपाठ दोन लाख अकरा हजार दोनशे एक्कावन्न मतदान हे पंढरपूर मतदारसंघात झालंय. हा मतदारसंघ भाजपकडे असला तरी लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर मंगळवेढा तालुक्यातील उपस्थित झालेल्या पाणी प्रश्नामुळे सत्ताधाऱ्यांची कोंडी झाली होती. तोच मुद्दा आमदार praniti shinde यांनी लावून धरला होता. तसेच मराठा आरक्षणाचा मुद्दाही तेवढाच तापलेला होता. त्यामुळे पंढरपूरमध्ये सर्वाधिक मतदान झालं असलं आणि सत्ताधारी आजी माजी आमदारांचा मतदारसंघ असला तर या ठिकाणी हात वरचढ ठरण्याची शक्यता आहे. मोदी लाट असूनही गेल्या निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांना या मतदारसंघातून मताधिक्य मिळालं होतं. सोलापूर दक्षिण या मतदारसंघातील दोन लाखांपेक्षा जे दोन लाख सात हजार चारशे शहाऐंशी मतदान अधिक मतदान झालंय. या मतदारसंघात भाजपचे माजी मंत्री सुभाष देशमुख आमदार आहेत. लिंगायत समाजाचे प्रमाण दक्षिण सोलापूर मतदारसंघात अधिक आहे. त्यामुळे सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडल्याचा सर्वाधिक प्रभाव याच मतदारसंघात जाणवण्याची शक्यता आहे. सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी हे या निवडणुकीत काँग्रेसच्या बाजूने उतरले होते. शेवटच्या दिवशी त्यांनी प्रणिती शिंदेसाठी सभाही घेतली, पण काडादी यांनी भाजपसाठी कधी सभा घेतली असा युक्तिवाद भाजप समर्थक करतात. याशिवाय सोलापूर दक्षिणचे माजी आमदार दिलीप माने हेही यावेळी शिंदेच्या बाजूने होते. त्यामुळे सोलापूर दक्षिणमध्ये काँग्रेसला आशा आहे. आमदार praniti shinde प्रतिनिधित्व करत असलेल्या सोलापूर मध्य आणि सोलापूर शहर उत्तर या मतदारसंघात सारखेच मतदान झालंय. या दोन्ही मतदारसंघात एक लाख चौऱ्याऐंशी हजार इतकं मतदान झालंय. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपेक्षा शहर उत्तरमध्ये वीस हजार एकशे दोन तर सोलापूर मध्य मतदारसंघात तेवीस हजार तीनशे बहात्तर मतं अधिकची पडले. सोलापूर शहर उत्तर हा माजी पालकमंत्री आणि चार वेळा आमदारकीला निवडून आलेले विजयकुमार देशमुख यांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाने दोन हजार एकोणीस मध्ये भाजपला त्रेसष्ट हजार सहाशे सदुसष्ट इतकं लीड दिलं होतं. यावेळीही त्याच यशाची पुनरावृत्ती भाजपला अपेक्षित आहे. देशमुख यांनी आमदार सातपुते यांच्यासाठी जोरदार प्रयत्न केले. त्यामुळे प्रत्यक्ष किती मतदान भाजपला होतं हे पाहावं लागेल. खरं तर या मतदारसंघात विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी महापौर महेश कोठे यांच्यासाठी ताकद दाखवण्याची संधी होती. मात्र त्यांनी लोकसभेसाठी तेवढी ताकद लावल्याचं दिसून आलं नाही आणि निवडणुकीच्या धामधुमीत त्यांच्या पुतण्या माजी नगरसेवक देवेंद्र कोठे भाजपच्या गटात डेरे दाखल झाले. कदाचित विधानसभेसाठी कोठे यांची आपली ताकद राखून ठेवलेली असू शकते. सोलापूर शहरमध्ये या मतदारसंघात मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे praniti shinde यांची सारी भिस्त शहर मध्य या विधानसभा मतदारसंघावर सर्वाधिक आहे. मुस्लिम मतदार या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतदानासाठी बाहेर पडल्याचं जाणवलं. ते पारंपरिकपणे काँग्रेसला मतदान करतात. त्यामुळे सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून praniti shinde यांना मोठे मताधिक्याची अपेक्षा. अगदी दोन हजार चौदाच्या मोदी लाटेतील काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांना लीड देणारा मोहोळ मतदारसंघ यावेळी भाजपच्या बाजूने होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजन पाटील यांनी सर्वाधिक लीड देणार असल्याचं जाहीर केलं. मात्र या मतदारसंघात मराठा आरक्षणाचा प्रश्नही तेवढाच मोठ्या प्रमाणात होता. त्याचा प्रत्यय भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना आला होता. मोहोळ शहर आणि या मतदारसंघाला जोडण्यात आलेल्या उत्तर सोलापूर तालुक्यातील चोवीस गावातून praniti shinde यांना लीड मिळेल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसकडून किती जोर लावला जातो यावरच दोन्ही उमेदवारांचं लीड अवलंबून असणार आहे.